अरे कोणता या?
धामण आहे.
धामण, धामण म्हणजे आदळ म्हणतो आम्ही त्याला. त्याला जीवनात नेतोय बंटी. सोडतायच ना? हे बघा मित्रांनो, सर्पमित्र बंटी पाटीलचा कॉल आला होता की साप आहे म्हणून. साप आहे, सापाला रेस्क्यू कशा पद्धतीने दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या व्हिडिओ आवडत असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा. तर मित्रांनो, मी जायच तोपर्यंत बंटीने साप पकडला होता आणि हे बघा, साप पकडून तो आता रेस्क्यूसाठी बाहेर घेऊन येईल आणि तो सोडून द्यायच्या तयारीत आहे. बघा, पकडला आहे बंटीने साप. घरामध्ये साप घुसला होता मित्रांनो, हा बघा. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. साप पण लांब आणि डेंजरस दिसतोय. हा बघा, लांबच्या लांब साप पकडला नाही.
स्टिक स्टिक पदे येतोय तो आता तो व्हिडिओ आहे. इकडे इकडे इकडे.
तर मित्रांनो, आता रिलीज करायला चाललोय. बंटी आहे माझ्या पाठीमागे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तिथे पोहोचेस तोपर्यंत आहे ना, बंटीने आतमध्ये पिशवीमध्ये टाकला आणि आता सोडतोय तो जंगलात सोडतोय. हा बघा, जंगल आहे पूर्ण मित्रांनो, घनदाट जंगल. इकडे लोकवस्ती नाही, तिथे सोडतोय. हा पकडला पण बघा कसा तो. हो हो हो, सावकार, डेंजर विषय आहे. कोणता या?
धामण आहे.
धामण, धामण म्हणजे आदळ म्हणतो आम्ही त्याला. त्याला जीवनात नेतोय बंटी. सोडतायच ना? हे बघा, इथं तोंड बघा. आपल्याला सापाची भीती वाटते. सोडा हो बंटी साहेब. हो हो,
चला.
गेला.
मित्रांनो, आमच्याच गावात चंदू खानविलकरच्या घरी आहे ना साप आहे. चंदू आणायला गेलाय सर्पमित्र बंटी पाटीलला. साप कोणता आहे तो मी तुम्हाला दाखवतो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चंदू कला. मित्रांनो, इथे आतमध्ये साप आहे या खोलीमध्ये. कंटिन्यू राहा. अरे ते तोंड बघ ना त्याचं.
आतनं बघ, आतनं पकडणे
दिसला?
लाकडा आहे आता.
तो बघ, तोंड तोंड बाहेर आला त्याचा. हा, तो काय पण असू दे, बघ.
आत आला नाही पाहिजे. आत अडचण आहे, लक्षात ठेव.
ए नाही, तिथंच आहे.
बाहेर येतोय बघ. नाही, बाहेर तोंड बाहेर मागे शेपटा हल्ला बघ, शेपटा जर
हा, तोंड, हा तोंड आला. हा बाहेर आला, बाहेर येतोय.
तिकडं त्या गल्लीत काय नाही ना, गल्लीत अडचण होईल रे, म्हणून
तिथं शेपटी पकड ना.
असा काय एवढा घाबरतो का तो? शेपटा मागास धरला असता.
ए बाहेर आला तोंड त्याचा.
येऊ दे, बाहेर येऊ दे.
त्याला का का ह्याच्या ना तुझ्या स्टिकने इकडे ओढून घे.
लय लय आहे.
लांबडा आहे.
गल्लीत नाही.
अरे हा आता हा
थांबा. सोडू नको आता, काय काढलीस तर.
थांबा. अरे या आणला.
जा, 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 आता काय एवढा सुस्त राहतो.
कोणता गणस आहे?
डुरक्या गणस.
खाल्लाय तर.
दुटोंड्यासारखा आहे का रे? दुटोंड्या पण डुरक्या गणस. चला का नाही?
तेव्हा असतं मागे फिरत तसं सेम तेच ते.
ते पिशवी काय असेल ते तिथे सोडूया.
भरणी भरणी.
बरणीला ढाकण नाही.
मित्रांनो, हा बघा, हा पकडलाय सर्पमित्र बंटी पाटीलने. आता तो सोडायला चाललाय.
डुरक्या.
गणस गणस इथं आतमध्ये. अरे भाऊ आले.
मित्रांनो, जिथे लोकवस्ती नाही तिथे जाऊन आहे ना बंटी ना बघा या सापाला जीवदान दिलाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथे संपवतो. असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.